हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर आज थोडीशी वेगळी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. ते आहेत आपले किचनचे इसेन्शियल्स, म्हणजे काही अशा वस्तू आहेत की ज्याच्याने आपला किचनमधला खूप सारा वेळ वाचेल आणि असे काही प्रॉडक्ट्स आहेत की जे आपल्याला खूप युजफुल आहेत आणि आता खूप इंटरनेटवरती ट्रेंडिंग चालू आहेत. असे काही प्रॉडक्ट्स मी मागवलेले आहेत माझ्यासाठी. म्हटलं तुमच्यासोबत देखील व्हिडिओ शेअर करावी, म्हणजे काय प्रॉडक्ट्स कसे आहेत, त्याचे रिव्ह्यूज काय आहेत हे मला तुमच्यासोबत शेअर करता येईल. सो काहीही वेळ न लावता आपण व्हिडिओ स्टार्ट करूया आणि I hope तुम्हाला हे सगळे जे प्रॉडक्ट्स आहेत हे नक्की युजफुल राहतील.
सगळ्यात पहिले म्हणजे हे खूप महत्त्वाचं असं प्रॉडक्ट मला वाटलं, तर हे आहे मिनी सीलिंग मशीन. पोर्टेबल आहे, याच्यासोबत तुम्हाला चार्जिंगची वायर दिलेली आहे, सेलवरती वगैरे चालत नाही, फक्त चार्ज करायचं आहे आणि मशीन आहे ते रेडी टू यूज आहे. सो हे सीलिंग मशीन कशासाठी वापरायचं ते मी सांगते. सो जेव्हा पण आपण एखादं पॅकेट फोडलं, आपलं काही ग्रॉसरीचं आहे किंवा मुलांचे चिप्सचे पॅकेट्स आहेत, तर ते ॲट अ टाईम संपत नाहीत आणि मग ते पॅकेट तसंच ओपन राहतं आणि ते नरम पडतं. मसाले देखील तसंच आहे, आपण बरणीमध्ये वगैरे भरून ठेवलं की मसाल्याच्या पॅकेट्स तसेच आपण ओपन ठेवले तर ते त्याचा जे वास आहे तो निघून जातो. सो त्यासाठी हे सीलिंग मशीन आहे ते इतकं महत्त्वाचं आहे. सो ह्या सीलिंग मशीनला दोन बटन्स दिलेले आहेत. तर या मशीनला दोन बटन्स आहेत, एक आहे ते म्हणजे सील करण्यासाठी पहिलंवालं आणि दुसरं जे आहे ते कटर आहे, म्हणजे कट पण आपण पॅकेट्स याच्यानेच करू शकतो. सो सील करताना आहे ना, जर चार्जिंग असेल तर त्याच्यातून काही मटेरियल बाहेर येतं आणि आपलं जे पॅकेट आहे ना ते व्यवस्थित सील होतं. सो एकदम मस्त असं काम करतं आहे हे मशीन. मे बी तो जो एरिया आहे तो गरम होतो आणि ते पॅकेट जे आहे ते आपलं गरम होऊन सील होतं. तर याला इथे स्विच ऑन आणि ऑफचं बटन आहे. सो आपल्याला चार्जिंग झालेली असेल तर आपल्याला स्विच ऑन करायचं आणि बटन यूज म्हणजे बटन दाबून आपल्याला प्रेस करून ठेवलं की पॅकेट जे आहे ते आपलं सील होतं. तर इथे मी तुम्हाला एक एक्झाम्पल म्हणजे कसं वापरायचं ते देखील दाखवते. तर हे जे माझं एक चहा पावडरचं पॅकेट आहे तर हे मी कट करून घेतलेलं आहे आणि आता हे बटन ऑन केलेलं आहे आणि आता हे कसं ऑपरेट होतं ते दाखवते.
तर आपल्याला आहे ना बटन दाबून धरायचं आहे आणि पॅकेटचं आपल्याला जिथे सील करायचं आहे तिथे आपल्याला ते फक्त पुढे पुल करत जायचं आहे. सो पॅकेट असं धरलं की आपल्याला फक्त हे जे मशीनचं बटन दाबून धरायचं आहे आणि एकदम स्लोली ड्रॅग करायचं आहे. तुम्ही खूप फास्ट ड्रॅग केलं तर मटेरियल म्हणजे ते जे गरम होणारा प्लेस आहे, म्हणजे जिथे सील होणार आहे ते गरम होऊन सील होणार आहे. सो ते व्यवस्थित होत नाही. तर इथे तुम्ही जितकं स्लोली ते म्हणजे मूव्ह कराल, ड्रॅग कराल, तितकं व्यवस्थित ते सील होणार आहे. सो मी देखील फर्स्ट टाईम वापरत होते तेव्हा मला थोडासा वेळ लागला, पण नंतर मग मला यूज टू झालं. सो त्यासाठी या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करते, पण मला खूप छान आणि एकदम युजफुल असा प्रॉडक्ट वाटलेला आहे. सो इथे बघू शकता पॅकेट एकदम व्यवस्थित सील झालेलं आहे. सो जर तुमच्या घरामध्ये जागा कमी असेल, तुमच्याकडे खूप साऱ्या अशा बरण्या नसतील सामान वगैरे ठेवण्यासाठी, तर कोणतंही आपलं तांदळाचं पॅकेट्स म्हणा किंवा गहू वगैरे जे आहेत, आपल्याला काहीही पॅक करून ठेवायचं असेल किंवा आता मीठ वगैरे आहे ते एकदम नरम पडून जातं, सो ते आपण आहे ना एकदम व्यवस्थित असं याच्याने सील करू शकतो. सो एकदम स्लोली आपल्याला ड्रॅग करायचं आहे, खूप फास्ट केलं तर ते व्यवस्थित ड्रॅग होत नाही. तर हे बघा इथे मी तुम्हाला रिझल्ट देखील दाखवते, एकदम व्यवस्थित असं पॅकेट सील झालेलं आहे. जर तुम्हाला वाटलं की कुठेतरी अजून काही होल वगैरे पडलेला आहे तर ते देखील आपण पोर्शन जो आहे तो सील करू शकतो. मैद्याचं हे जे पॅकेट आहे ना हे मी तुम्हाला सील करून दाखवते. सेम मशीनने आपण कट देखील करू शकतो, म्हणजे ॲट अ टाईम दोन्ही गोष्टींसाठी हे यूज होणार आहे मशीन. सो इथे बघा हा मी क्रॉसमध्ये कट केलं होतं, सो मी क्रॉसमध्ये सील देखील आपण करू शकतो. तर इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं सील होतं आहे, म्हणजे थोडंफार कुठेही काही होल वगैरे राहिलेलं असेल तर परत एकदा आपण ती मशीन जरी तिथे मारली तरी ते व्यवस्थित सील होतं. तर इथे थोडंसं म्हणजे एक होल राहिला होता, पण नाही, मशीन एकदम परफेक्टली वर्क करत आहे. त्यानंतर ह्या मशीनला मॅग्नेट दिलेला आहे, सो आपण याला छोटा आहे म्हणून कुठेही आपला मिसप्लेस होणार नाही. ह्याला मॅग्नेट दिलेला आहे, सो आपण याला फ्रीजला देखील लावून घेऊ शकतो, कारण आपल्याला ही सारखी सारखी लागणारी गोष्ट आहे. मुलांच्या काही गोष्टी आहेत, म्हणजे आपल्याला काही त्यांचं आर्ट अँड क्राफ्टचं काही करायचं असेल, सील करून घ्यायचं असेल तर त्यासाठी अगदी परफेक्ट आहे हे. सो हे जे काही प्रॉडक्ट्स मी तुमच्यासोबत शेअर करते हे सगळे तुम्हाला मी प्रॉडक्ट्स खाली टॅग करेन. आणि मेन म्हणजे मुलांना यूजसाठी का चांगलं आहे, कारण याचं जे कटर आहे ना तो मुलांना न लागणाऱ्यांमधला आहे, म्हणजे खूप इझी आपण मुलांना स्कूलमध्ये काही आर्ट अँड क्राफ्ट करण्यासाठी देखील त्यांच्यासोबत देखील कॅरी केलं तरी देखील त्यांना काही हार्म होणार नाही. कुठेही काही व्यवस्थित ते आर्ट वगैरे जे आहेत ते कट वगैरे करू शकतात.
त्यानंतर खूप महत्त्वाचं म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी आपल्या सगळ्यांना लागतं ते आहे आपल्याला चाळणी. सो आपली जी पिठाची चाळणी आहे ती चांगलीच असेल, पण कधीतरी ती चाळणीमधून किंवा आपल्याला छोट्या कुठे भांड्यांमध्ये आपल्याला काही चाळून घ्यायचं असेल, मैदा म्हणा किंवा पीठ म्हणा, सो ते इकडे तिकडे सांडतं. तर हे जे मशीन आहे हे आपली चाळणी आहे. सो याला आहे ना हँडल दिलेलं आहे. हे आपण जसंच्या तसं पिठामध्ये ठेवलं तरी देखील काही प्रॉब्लेम नाही आहे. सो मी हे माझ्या पिठाच्या डब्यामध्येच ठेवलेलं आहे. ॲज अ आपण मग म्हणून पीठ काढून घेण्यासाठी देखील यूज करू शकतो. आणि इथे बघू शकताय तुम्ही इतकं छान आणि इतकं मस्त असं हे पीठ आहे ना ते चाळून निघतंय. तर माझं पीठ मी ऑलरेडी चाळून घेतलेलं होतं, सो त्याच्यामुळे याच्यामध्ये काही कचरा वगैरे तुम्हाला दिसणार नाही. पण जर तुम्हाला काही पिठामध्ये आपण दरवेळेस प्रत्येक पीठ आहे ते चाळून घेतो, सो एकदम परफेक्ट आहे. आणि बघा ह्याला जर तुम्ही कितीही झटकलत वगैरे तरी देखील याच्यातून पीठ काही सांडत नाही आहे. फक्त जेव्हा आपण त्याला साईडला हँडलला प्रेस करतोय तेव्हाच पीठ व्यवस्थित खाली पडतंय. सो हे एक पिठाच्या चाळणीचं जो जग आहे याला मी असं नाव देते आता. सो ही जी चाळणी आहे ती इतकी परफेक्ट आहे आणि काही नाही, खूप जास्त रेट्स नाही आहे त्याचे. जसं आपण नॉर्मल दुकानामध्ये ज्या प्राईजमध्ये आपल्याला चाळणी मिळते त्याच रेंजमध्ये तुम्हाला हे सगळे जे प्रॉडक्ट्स आहेत ते मिळून जातील. सो जे काही प्रॉडक्ट्स मी तुमच्यासोबत शेअर करते हे खाली टॅग करत जाईन. त्यानंतर मी एक असं सिरामिकचं बाऊल एक ऑर्डर केलेलं आहे. सो हा बाऊल म्हणा किंवा प्लेट म्हणा, तर बाऊलची अशी खूप जास्त डेप्थ आहे, तर याची तेवढी नाही आहे. सो हे मी असं सर्विंग पर्पजसाठी म्हणजे चिप्स वगैरे काही आपल्याला सर्व करायचे असतील तर त्यासाठी मला खूप छान वाटलं. आणि याच्यावरती जी प्रिंट आहे ना ती मला एकतर आवडलेली आहे. आणि याचा तो कलर आहे ना, या कलरमध्ये क्रॉकरी जनरली नसते, सो त्यासाठी मी हा एक घेतलेला आहे. तर छान वाटलं, सिरामिक्सचं आहे आणि ओके ओके वाटली प्राईस, त्याच्यामुळे मग मी हे देखील परचेस केलेलं आहे. त्यानंतर फ्रूट्स वगैरे ठेवण्यासाठी हे एक जूटचं बास्केट जे आहे ते मी घेतलेलं आहे. तर या बास्केटचं एक म्हणजे मला एक युनिक गोष्ट वाटली ती म्हणजे याच्यावरची जी प्रिंट आहे. तर ही जी प्रिंट आहे ना ती ॲक्च्युली प्रिंट नाही आहे, एक टिश्यू पेपर त्यांनी इथे म्हणजे टिश्यू पेपरचा जो कपडा आहे एकदम पातळ कपडा असा चिटकवलेला आहे. बाकी जे काही बास्केट आहे ते जूटचं आहे. तर फ्रूट्स वगैरे ठेवण्यासाठी किंवा तुम्हाला असं टेबलवरती काहीही सर्व करण्यासाठी किंवा टिश्यू पेपर होल्डर म्हणून देखील आपण याचा यूज करू शकतो कोण गेस्ट वगैरे आल्यावरती. सो त्या पर्पजसाठी मी हे घेतलेलं आहे. सो आत्ता तरी म्हणजे मी याच्यामध्ये फ्रूट्स ठेवून दाखवते की ॲट अ टाईम याच्यामध्ये एक सहा सात फ्रूट्स देखील बसतात किंवा याच्यामध्ये ज्या आपल्या ड्रायफ्रूट्सच्या वगैरे बरण्या आहेत त्या तुम्ही ठेवू शकता किंवा मी जसं की सांगितलं डायनिंग टेबलवरती तुम्ही याच्यामध्ये काहीही तुमच्या ज्या काही प्लांट्स आहेत किंवा टिश्यू पेपर्स आहेत ते ठेवू शकता. सो त्यासाठी मला हे अगदी परफेक्ट वाटलं. दिसायला तर खूप छान दिसतंच आहे, तुम्ही इथे बघू शकता. याच्यामध्ये काहीही ठेवलं तरी छानच वाटत होतं. सो मी याच्यामध्ये ड्रायफ्रूट्सच्या या ज्या बरण्या आहेत ना त्या ठेवून बघितल्या, ते देखील खूप सुंदर वाटत होतं. या बास्केटचं मेन गोष्ट मला काय वाटली ते म्हणजे ह्याच्यावरती आहे ना एक पॉलिशिंग केलेलं आहे. म्हणजे जनरली असे जे बास्केट्स आहेत ना ते खराब होतात. मी मा माझ्याकडे यातले बरेच आहेत, सो म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर ह्याला एक पॉलिशिंग केलेलं आहे ज्याच्यामुळे आहे ना हे एकदम व्यवस्थित इनॅक्ट राहिलं आहे. आणि हे बघा इथे दाखवते तुम्हाला, हा जो आहे ना हा पेपर याला चिटकवलेला आहे की जो मी इझिली कट केलेला आहे. सो हा एक टिश्यू पेपरच आहे ज्याच्यावरती छान अशी प्रिंट आहे. सो तेवढं मला एक छान वाटलं, म्हटलं तुमच्यासोबत देखील प्रॉडक्ट शेअर करावा. तर होम डेकोरेशनच्या पर्पजने देखील तुम्ही याला यूज करू शकता. त्यानंतर नेक्स्ट आहे हे एक सर्क्युलर कटर आहे. म्हणजे आपल्याला जर पुरी वगैरे बनवायची असेल आणि ॲट अ टाईम खूप साऱ्या पुऱ्या आपल्याला बनवायच्या असतील आणि एकदम गोल शेपमध्ये हव्या असतील ना तर एकदम परफेक्ट आहे. सो मी तुम्हाला दाखवते की हे कसं वर्क करतं आहे. आणि मेन म्हणजे वापरायला तर मला खूप इझी वाटलं आणि मुलं जर घरामध्ये लहान असतील तर त्यांना पटापट अशा पुऱ्या आणि त्या साईजच्या पुऱ्या बनवून द्यायला एकदम परफेक्ट होतं. सो हे देखील मी तुमच्यासोबत शेअर करते की हे कसं वर्क करत आहे. तर इथे मी एक पिठाचा गोळा जो आहे ना तो लाटून घेते आणि याच्या ॲट अ टाईम किती पुऱ्या होतात ते देखील दाखवते. तर हे काही नाही, आपल्याला एक साईडला फक्त प्रेस करायचं आहे आणि हे आपल्याला फक्त पुढे ड्रॅग करत न्यायचं आहे, बरोबर ते गोल शेपमध्ये पुरी कट होते आहे. तर बघा इथे ॲट अ टाईम एका याच्यावरती माझ्या तीन पुऱ्या आणि या साईडला दोन पुऱ्या अशा ॲट अ टाईम पाच पुऱ्या होत आहेत. तर जर आपण चॉपिंग बोर्डवरती वगैरे किंवा अशा मोठ्या बोर्डवरती जर चपाती लाटली ना तर त्याच्यावरती जास्त पुऱ्या होऊ शकतात. सो ओके आहे प्रॉडक्ट, खूप जास्त असं काही नाही आहे, पण मला तरी ओके ओके वाटला. आणि साईज देखील पुरीची जर तुम्ही बघितलीत तर मुलांना वगैरे किंवा घरी गेस्ट आले असतील तर त्यांना देण्यासाठी हे एकदम परफेक्ट. हे गोल कटर जो आहे तो तुम्ही म्हणजे जर मोमोज बनवत असाल किंवा जर तुम्ही करंजी वगैरे बनवत असाल ना तर त्यासाठी एकदम परफेक्ट आहे, कारण एकाच साईजमध्ये सगळे व्यवस्थित तुम्हाला कटिंग करून मिळतील आणि ॲट अ टाईम आपण याच्यामध्ये खूप पटापट असे हे जे असे गोल शेपमध्ये पीठ आहे ना ते आपण कट करून घेऊ शकतो. सो हे सगळे जे प्रॉडक्ट्स आहेत ते तुम्हाला कसे वाटले तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. जे काही प्रॉडक्ट्स तुम्हाला हवे असतील तर मी सगळे प्रॉडक्ट्स खाली टॅग केलेले आहेत, तर नक्की चेकआउट करा.
ब्रँड जी आहे ते खूप चांगल्या क्वालिटीचं आहे. याच्यामध्ये भरपूर सारे आहेत. इथे मॅग्नेट दिलेलं आहे ज्या.
आणि आजची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.